Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची अतिशय सुंदर अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सुरुवातीचं नाव आहे अमोद. अमोद या नावाचा अर्थ होतो आनंद किंवा सुख. आरव. आरव या नावाचा अर्थ आहे शांत किंवा सकाळचा आवाज. आलोक. आलोक या नावाचा अर्थ आहे शिवदेवाचे नाव किंवा प्रकाश. आशिष. आशिष या नावाचा अर्थ आहे आशीर्वाद. अथर्व. अथर्व या नावाचा अर्थ आहे गणपती. अतिशय गोड असं हे नाव आहे. आहान. आहान या नावाचा अर्थ होतो सूर्योदय किंवा पहाट. भूषण. भूषण या नावाचा अर्थ होतो अलंकार किंवा सजावटीचे. भिवेश. भिवेश या नावाचा अर्थ होतो हुशार. चाह. चाह या नावाचा अर्थ होतो प्रेम, आवड, इच्छा किंवा इच्छित. चेतन. चेतन या नावाचा अर्थ होतो बुद्धिमत्ता किंवा धारणा. चिराग. चिराग या नावाचा अर्थ होतो तेज किंवा दिवा. देव. देव या नावाचा अर्थ होतो राजा किंवा देव. दीप. दीप या नावाचा अर्थ होतो एक दिवा किंवा प्रकाश किंवा सुंदर. देवेन. देवेन या नावाचा अर्थ होतो देवाचा राजा. धारव. धारव या नावाचा अर्थ होतो समाधान किंवा संतोष. धीरान. धीरान या नावाचा अर्थ होतो प्राप्त करणारा किंवा समर्पित. एकांश. एकांश या नावाचा अर्थ होतो संपूर्ण. गौरव. गौरव या नावाचा अर्थ होतो अभिमान, आदर किंवा सन्मान. गिरीश. गिरीश या नावाचा अर्थ होतो पर्वत किंवा भगवान शिव. हॅप्पी. हॅप्पी या नावाचा अर्थ होतो आनंदी. हार्दिक. हार्दिक या नावाचा अर्थ होतो प्रेमळ.
हंसराज या नावाचा अर्थ होतो हंसराज. ईशान. ईशान या नावाचा अर्थ होतो श्री विष्णू किंवा श्री शिव. जय. जय या नावाचा अर्थ होतो विजेता किंवा विजय. जयंत. जयंत या नावाचा अर्थ होतो महाविष्णू किंवा शिवाचे दुसरे नाव. जीत. जीत या नावाचा अर्थ होतो प्रभुत्व, यश किंवा विजय. जयस. जयस या नावाचा अर्थ होतो नेहमी विजेता किंवा वेद योद्धा. कौशिक. कौशिक या नावाचा अर्थ होतो प्रेम आणि आपुलकीची भावना. कौशल. कौशल या नावाचा अर्थ होतो हुशार, कुशल किंवा कल्याणकारी. कनिष्क. कनिष्क या नावाचा अर्थ होतो दिव्य. लक्ष. लक्ष या नावाचा अर्थ होतो ध्येय किंवा लक्ष्य. लौकिक. लौकिक या नावाचा अर्थ होतो प्रसिद्धी किंवा कीर्ती. माही. माही या नावाचा अर्थ होतो तज्ज्ञ किंवा भगवान विष्णू. मित. मित या नावाचा अर्थ होतो मित्र किंवा सखा. मयंक. मयंक या नावाचा अर्थ होतो चंद्र किंवा प्रतिष्ठित. मोक्ष. मोक्ष या नावाचा अर्थ होतो मुक्ती किंवा मोक्ष. ओजस. ओजस या नावाचा अर्थ होतो शरीराची शक्ती. पार्थ. पार्थ या नावाचा अर्थ होतो पृथ्वीचा मुलगा किंवा राजपुत्र. प्रमित. प्रमित या नावाचा अर्थ होतो चांगला स्वभाव. रणवीर. रणवीर या नावाचा अर्थ होतो लढाईचा नायक किंवा विजेता. शशांक या नावाचा अर्थ होतो चंद्र.
तेजस. तेजस या नावाचा अर्थ होतो तीक्ष्णता किंवा चमक. उन्नत. उन्नत या नावाचा अर्थ होतो उत्साही किंवा उंच. उमंग. उमंग या नावाचा अर्थ होतो आनंद, उत्साह किंवा आकांक्षा. वरद. वरद या नावाचा अर्थ होतो अग्नीचा देव किंवा गणपती. युविन या नावाचा अर्थ होतो नेता. यशविन. यशविन या नावाचा अर्थ होतो भगवान कृष्ण किंवा सूर्य उगवणे. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.